म्हणून मी आज ते पालक प्युरी जी आहे ती सेरेलॅकमध्ये ॲड करून घेतलेली आहे. थोडेसे ओट्स पण त्यासोबत बारीक केले होते. Bye bye. <laughs> जय जय बाप्पा करून दे नानू.
जय जय बाप्पा.
ओले बापले. बरं फॅन कुठे आहे? फॅन फॅन फॅन. दाना खा पाणी पी बोर काय.
दाना पाणी भू.
तुला कळलं का असं लावत असते?
ओ ओ मॅडम, पाणी.
ताई पाणी संपून जाईल. तर तिला हे आता देणार आहे मी. मस्त आलूचे चिले बनवलेले आहे. नानूला फ्रीज कसा उघडायचा हे कळलेलं आहे. चलो cheers. Hey you all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि तुमचं स्वागत करायसाठी आज अनाया पण आहे माझ्यासोबत. अनायाचे दोन पोनीज कसे वाटताय? आ नानू नो, मम्माचे केस असे उडत नसतात. नानू ना माझे नुसते केस ओढते आणि ती माझे नुसते केस ओढत आहे म्हणून तिला मी खाली ठेवून दिलं. आता ती वॉकरमध्ये आहे, पण आम्ही वॉकर बिलकुल यूज करत नाही, कारण वॉकर बेबीजची वॉकिंग जे आहे ते डिले करतं उलट. आणि ती ऑलरेडी वॉकरला लागली आहे, पावलं टाकते, एका वेळी 4 ते 5 पावलं अशी ती टाकत आहे सध्या. तर आम्ही तिला वॉकर देतच नाही. पण जेव्हा अशी काय अर्जन्सी असेल की आम्हाला काहीतरी करायचं आहे, बोलायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, काहीतरी खायला <laughs> घ्यायचं आहे, आणि त्यावेळेस तिला कुठे ठेवायचा हा प्रश्न असतो. कारण खाली जर असं टाकून दिलं ना तर ती पूर्ण दंगा घालून ठेवते, काय खोलेल, कुठे हात फसवेल, ड्रॉवर खोलेल, तर खूप जास्ती सगळ्या गोष्टींची भीती असते, म्हणून तिला खाली टाकत नाही, वॉकरमध्ये टाकते. आणि ती काय 5-10 मिनटं राहते तेवढी, त्याच्यानंतर ती पण स्वतः राहत नाही त्या वॉकरमध्ये. तर वॉकरचा यूज फार करू नका, मला एवढंच सांगायचं आहे, जर तुम्ही सुद्धा तुमच्या बाळासाठी वापरत असाल. आणि मला खूप जणांनी विचारलं की वॉकरचा यूज केव्हा करायचा, तर तुम्ही 11 to 13 मंथ्सपर्यंत करू शकता. तोपर्यंत जर तुमचं बेबी ऑलरेडी छान चालत असेल तर वॉकरचा यूज बिलकुलच करू नका. आणि आता आजचा दिवस काय, तर आज आहे वीकेंड आणि आम्ही रेडी झालेलो आहे. आता 1-1:30 वाजता आहे ऑलरेडी. अनायाचं जेवण करून घेतलं मी, आधीच त्याचा शॉर्ट घेतला होता, पण तेव्हा मी ब्लॉग सुरू केलेला नव्हता. तर अनायाचा जेवणाचा ब्लॉग पुढे टाकते की आज त्याच्यासाठी मी काय बनवलं होतं आणि त्याची रेसिपी तुमच्याशी लवकरच रील्समध्ये शेअर करणार आहे. तर आज मस्त पालक ओट्स डोसा तिच्यासाठी केला होता आणि तिने तो खूप मज्जेने खाल्लासुद्धा. तर तुमचं बाळसुद्धा 10, 12, 11 महिन्याचं असेल तर तुम्ही अशा रेसिपीज ट्राय करू शकता. आणि तो खूप जास्ती हेल्दी होता, सॉफ्ट होता. बाळाला दात जरी नसेल ना तरी बाळ इझिली ते खाऊ शकतं. तर अनायाला आता एक एक दात यायला लागलेला आहे. तर असं सगळं आता सकाळपर्यंतचं रुटीन झालं. आज तिला छान रोशननी पोण्या घालून दिलेल्या आहेत. आणि आता आम्ही निघालेलो आहे घन्याच्या कथेसाठी. कथा झालेली असणार आहे, सकाळीच होती 10-11 वाजता, पण आम्हाला एवढंच लवकर जाणं काही पॉसिबल नव्हतं, कारण अनायाची एक झोप वगैरे सगळं आवरून आम्ही जातो, म्हणजे तिची चिडचिड होत नाही.
तर तिचं लंच करून घेतलं, आमचं लंच व्हायचं, आम्ही ब्रेकफास्ट केला होता आणि आता आम्ही निघालेलो आहे. बाकी दिवसभरात काय होतं काही प्लॅन्स नाही आहे आजचे, पण जे काय असेल ते तुमच्याशी मी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. तर चला मग भेटूया पुढे. तर नेहमीप्रमाणे अनायाची बॅग रेडी करून घेतली आणि अनायाच्या बॅगमध्ये ज्या बेसिक गोष्टी असतात म्हणजे वाईप्स, तिचे डायपर्स सगळं घेतलेलं आहे. त्यासोबतच ते तिचं जेवण घेते मी. तिने लंच केलेलं आहे, पण जर यायला उशीर झाला, 5 वगैरे वाजले तर 5 वाजता तिला थोडंसं काहीतरी स्नॅक्समध्ये द्यावं लागतं. तर हे सगळं मी घेतलं आहे आज तिच्या जेवणासाठी. तर चला मग आता आम्ही निघतो. तिचं जेवण वगैरे सगळं काही रेडी झालेलं आहे. रोशन अनाया रेडी आहे, ते डायरेक्ट गेटपर्यंत गेले, पण त्यांचं झालंय की तू तुझं बॉल काय चाललाय, आम्ही चाललो. Bye Nanu, bye bye. <laughs> Where are you going बेटू? नानू मुंगूश कशा करते ग तू? नाना, हे नानू, नानू मुंगूस कशा करते? आपल्याच त्याला दे.
विसरला ना.
जय जय बाप्पा करून दे नानू.
जय जय बाप्पा.
ओले बापले, जय जय बाप्पा.
कुठे आहे नानू? जय जय बाप्पा कुठे आहे आपल्या घरात?
बरं फॅन कुठे आहे? Fan fan fan. बरं ये ग ये ग चिव करते का नानू? ये ग ये ग चिव.
येते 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 ये ग चू, दाना खा पाणी भू.
दाना खा पाणी पी बोर उडून जा.
आणि चिव नानू, चिवताईला बोलव ग, चिवताईला बोलव ग.
चिवताईला बोलवते का ग? बोलवते. ये ग ये ग चिव नाही, बोलो म्हणा चिवला.
ये ये चिवताई ये ये, कम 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 चिवताई कम
ये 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 कम चिवताई. हे पा नानू, हा बोलो बोलो, असं बोलो बोलो चिवताई ये.
कम कम. बाहेर बघ.
बाहेर बघते.
बरं, it's okay. चल मम्मा को बोलो, चलो we are getting late.
Bye bye Nanu, bye
Bye mamma, bye mamma,
bye.
bye mamma.
Show cutie pie Nanu, show cutie pie. कुठे गेला, कुठे गेला कबूतर? हे पिजन, नानूला काय दिसलं? पिजन. गेला का ग तो?
अरे रे रे, तयारी बियारी येणंच केली होती रे. आता बिचारा दुपट्टा बिपट्टा टाकून रेडी होता.
अच्छा जायचं का?
जायचं का? मी फोन नाही केला.
आणि हा इकडे नवरदेव
हाय. नवरदेव दिसून राहिला पांडुरंगासारखा.
कोणासारखा? पांडुरंगासारखा. आणि नवरी मग काय म्हणते, रुक्मिणी दिसायला पाहिजे.
रुक्मिणी.
मस्त दिसत आहे पण साडी हे कलर. अरे नानू, हे तू काय करताय?
ते एकदा चुकून झालं, नंतर आता कंपनीला घातलं.
हा
सोड सोड बेट.
सोड बेटा, ते सोड सोड. हा कारभार नको करू मग.
चलो.
ते.
ए, I said no.
<laughs> नानू, मज्जा येते का?
काय मज्जा, चला. अरे
<laughs>
नो, चला, डन डन डन.
चलो, आ जाओ.
अरे आहे रे बदमाशी हा. चला नानू, बस. पाणी संपून जाईल ना बेटू, मग आपल्याला गरज असेल तेव्हा पाणी नाही राहणार त्याच्यात.
नाना.
डन डन डन, चलो, गो टू मामा.
आणि आम्ही तिथनं आलो, तिथे पण फार काही शूट घेता आला नाही मला त्याच्यानंतर, कारण आम्ही रोशनच्या मित्राकडे गेलो होतो, कारण जवळच घर होतं खूप. 3 वर्षानंतर आम्ही त्यांना भेटलो. मग घरी आलो, थोडीशी रेस्ट घेतली रोशननी आणि अनायानी, मी नाही घेतली, मी सगळी साफसफाई केली. अनायाचं कबड खूप खराब झालं होतं, ते लावून घेतलं मी भराभर. व्हिडिओ काही शूट केला नाही, कारण तिथे दोघंही झोपले होते, तर म्हटलं त्यांना डिस्टर्ब नको व्हायला, म्हणून मी एकदम हळूहळू सगळी कामं केली. आणि आता अनाया उठलेली आहे. तिचं 5 वाजताचं स्नॅक्स जे आहे ते आम्ही असं फार काही तिला दिलं नव्हतं. आणि हे कसे बनवले याची रेसिपी मी तुमच्याशी शॉर्टमध्ये म्हणजे रीलमध्ये शेअर करणार आहे. तर चला मग आता तिला हे खायला देते आणि बघू तिचं रिॲक्शन. पहिल्यांदाच असं काहीतरी वेगळं बनवलेलं आहे. आता अनायाला दात यायला लागलेले आहेत, छोटे छोटे 2 दातं समोर दिसतंय आम्हाला आता. तर म्हटलं ती आता थोडं चावू शकते, म्हणून अशा गोष्टी सगळ्या मी ट्राय करताय नवीन नवीन. तर यापुढे तुम्हाला खूप छान छान रेसिपीज बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा जर तुम्ही आतापर्यंत केलं नसेल तर, म्हणजे तुमच्या बाळासाठी तुम्हाला रोज काय द्यायचा हा प्रश्न पडणार नाही. तर चला मग आता तिला देऊया आपण. अनाया खेळच जास्ती करते, म्हणून मी तिला एक एक घास भरवतही आहे आणि असं देते तिच्या हातात, म्हणजे ती एंगेज पण राहते. नानू, तू मोठावाला उचलला वाटतं, तू छोटावाला उचल. हा छोटूश आहे, हा बघ, हा छोटूश आहे, हा घे. You can hold it. आणि तिला आवडलंय, मस्त खात आहे आणि हेल्दी पण आहे, कारण याच्यामध्ये आलू आहे, म्हणजे स्टार्च असतो. आलू, तांदूळ ह्या सगळ्या गोष्टींमध्ये स्टार्च असतो आणि त्यांनी बेबीज हेल्दी होतात, तर ते चांगलं असतं बाळांसाठी. तर आलू मी किसून टाकलेला आहे आणि गव्हाच्या पिठामध्येच बनवलेला आहे. बेसन किंवा कुठलंच पीठ वापरलेलं नाही आहे. बेसन थोडंसं हेल्दी वाटत नाही मला, कारण पोट वगैरे खराब व्हायची भीती असते बेसनाने, तर मी बेसन तिला सध्या देत नाही, म्हणून फक्त गव्हाच्या पिठामध्ये बनवला आहे. आणि तुम्ही बाजरीचं, ज्वारीचं असं वेगवेगळं पीठ वापरू शकता. तर खात आहे ती मस्त. ना तुला हाताने पाहिजे, तुला तू खा ना, तुला मी दिलं ना हाताने. घे ना बा बा. चक्क तिने एक संपलं पण आहे. असं तिला खेळ करू दिला ना तर ती छान खाते, नाहीतर आम्ही खुर्चीतच बसत नाही जर खेळ करू दिला नाही तर. पण आता चाललेला आहे मस्त आरामात. तू खाली पाडलं का नानू? Okay Nanu, good girl, you like it? अरे बापरे, असं नानूला हा कॉर्नर एवढा आवडायला लागलाय, ते प्रोटीनचे डब्बे आणि ती नानू.
कुठे चालली? इकडे आहे मी. अनायाच्या जे मी तिच्यासाठी बनवलं होता त्याच्यातले थोडेसे आलू किसलेले राहिले होते, कारण एक मोठा आलू होता तेवढा तिला लागणार नव्हता. मी याच्यामध्ये थोडंसं बेसन, थोडा कांदा, सांबार, थोडेसे सगळे मसाले टाकून त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ वगैरे टाकून मी आमच्यासाठी सुद्धा एक पराठा टाकून घेतलेला इथे. आणि आता नानूची गंमत बघा, नानूला फ्रीज कसा उघडायचा हे कळलेलं आहे. हां, काय करणार आहे बेटा? बसते का मग तू फ्रीजमध्ये? हां.
Nanu, don't do it. That's not safe for you, हा.
नानू, थंड नाही लागत आहे का? हे पा, हे पा, हे पा, हे पा. हे पोरी, तू माझे काम वाढवून ठेवताय.
पहा अंकित, ते पाडलं ना. नानू, इकडे ये बेटा.
झालं का?
काम काम.
झालं?
अरे रे रे, नानू काम. ए, अच्छा, तू खाली केलं का हे मारायला असं असं? चल.
पण जिथे सुटेबल झालं, जसं झालं तसं. आणि आता आम्ही चाललेलो आहे सगळं आवरून मॉलमध्ये. आम्ही येऊन जाऊन मॉलमध्ये जातो, कारण आम्ही लवकरच ट्रॅव्हल करणार आहे, पण ते कुठे काय मी रिव्हील करत नाही सध्या. आणि त्यासाठी आमची शॉपिंग चाललेली आहे, पण एका दिवसात सगळं काय आमचं घेणं होत नाही. तर मग आता थोडी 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 शॉपिंग चाललेली आहे. सगळ्यात मुद्द्याची म्हणजे आम्हाला घ्यायची आहे बॅग, तर ती घ्यायला आता आम्ही चाललेलो आहे. आणि त्याबरोबर जर काही पुन्हा शॉपिंग झाली तर करू आणि जे काय आहे ते तुमच्याशी शेअर करतेस. हॅलो. आणि अनायाने मगाशी तिच्यासाठी मी डिनर बनवलं होतं, ते सगळं काही खाल्लं नाही आणि तिकडे ते फिरत आहे आणि शर्टच्या बटन पण लावू दिल्या नाही आहे. तर थोडंसं तिच्यासाठी सॅरेलॅक बनवते आणि आम्ही ते खाल्लं होतं, त्याच्यामुळे पोट एकदम पॅक झालं होतं. तर आता जेवायची काही गरज नव्हती, तर म्हणून मी इथे कोल्ड कॉफी बनवत आहे आमच्यासाठी. एकदम सिम्पल कोल्ड कॉफी बनवते. याच्या आधी पण मी शेअर केलेलं आहे कसं, तर फक्त दूध, त्यामध्ये कॉफी आणि त्यामध्ये चॉकलेट सिरप हे सगळं टाकते आणि मस्त त्याला थोडंसं ब्लेंड करून घेते आणि कोल्ड कॉफी रेडी. त्यात मस्त काहीतरी अजून चॉकलेट वगैरे असेल घरात तर त्याची टॉपिंग्स वगैरे देऊन एकदम भारी लागते. तर इकडे अनायाचं हे होत आहे फूड रेडी आणि आता 10:30 वाजले मला वाटतं. आम्ही शॉपिंग करून येईपर्यंत भरपूर वेळ झाला. घरात जरी कोल्ड कॉफी बनत असली तरी त्याचा पूर्ण फील आला पाहिजे. <laughs> चॉकलेट मी असं टाकून घेते जसं जमेल तसं.
आणि आता त्याच्यामध्ये ही कोल्ड कॉफी ॲड करते. अनायाचं जेवण थंड होत थोडंसं होईल, 5 मिनटं ठेव द्यावं लागेल त्याला. इकडे झालेलं आहे तिचं जेवण पण. आणि मग ही कोल्ड कॉफी पिऊन आजचा व्लॉग इथे संपवते मी. तर आजचा तुम्हाला व्लॉग कसा वाटला? पूर्ण दिवसभर काही ना काही काही ना काही चाललेलं असतं, तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला. आणि मी या व्लॉगमध्ये रेसिपीज तुमच्याशी शेअर केलेला नाही आहे, म्हणजे अनायाच्या रेसिपीज, पण तुम्हाला असं वाटत असेल की नाही कंप्लीट व्लॉगमध्ये पण आमच्याशी रेसिपी शेअर करा, तर मला नक्की सांगा. तसं मी तुमच्याशी रील्समध्ये रेसिपी शेअर करत असते, तर जर तुम्हाला तसं हवं असेल ते पण मला सांगा, मी शेअर करेन तुमच्याशी एकदम डिटेलमध्ये रेसिपी प्रत्येक. तर चला मग आजचा व्लॉग इथे सेंड करते आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पण त्याआधी इथे बघा मी मस्त ना आता किटकॅट चॉकलेट माझी फेवरेट एकदम घरात आहे, तर ह्या कोल्ड कॉफीला एकदम डेकोरेटिव्ह बनवायसाठी मी ती पण ॲड करणार आहे. ती बसेल का मला माहिती नाही. आणि